नमस्कार, मी bharatbhushanshembekar. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज रामायणाविषयी अशी काही माहिती मी तुम्हाला सांगणार आहे की कदाचित तुम्हाला ती माहिती नसेल. आता मी कदाचित माहिती नसेल असं का म्हटलं, कारण सोशल मीडियावर असे काही व्हिडिओ आपण बघतो की ज्यामध्ये आजच्या अगदी तरुण तरुणींना अतिशय साधे सोपे प्रश्न ज्याची उत्तरंसुद्धा देता येत नाहीत. आणि म्हणून मी हे धाडस करतोय की कदाचित ही माहिती तुम्हाला नसेल, असेल तर उत्तमच. बघा, रामायण कोणी लिहिलं हा प्रश्न खरं तर विचारणं धाडसाचा आहे, पण तरीही आपल्या सर्वांना माहिती आहे असं मी गृहीत धरतो की रामायण हे महर्षी वाल्मिकींनी लिहिलं. मूळ रामायणामध्ये 24,000 श्लोक आहेत. पण हे रामायण ही कथा ही इतकी रसिकांना आवडली, लोकांना इतकी आवडली की त्यानंतर अनेकांनी रामायण लिहिली. ही गोष्ट कदाचित माहिती नसेल. उदाहरणच जर सांगायचं झालं तर मोरोपंतांनी 108 रामायणं लिहिलीत असं म्हणतात. 108. आता 108 रामायणं ही काय एकमेकासारखी कॉपी नाही आहे, प्रत्येक रामायण हे वेगळं आहे. म्हणजे कसं झालं असेल, आता ती 108 रामायणं काय मी वाचली नाहीत, पण कसं झालं असेल तर रामायणामध्ये अनेक असे प्रसंग आहेत की ज्या प्रसंगांना त्या त्या वेळेला महत्त्व दिलं गेलं. म्हणजे समजा भरतानं प्रभू रामचंद्रांच्या पादुका या नेल्या आणि त्या सिंहासनावर ठेवून 14 वर्ष राज्यकारभार केला, हा प्रसंग समजा एखाद्या ठिकाणी खूप सविस्तर सांगितला. तर एका रामायणामध्ये जटायूनं कशा पद्धतीनं रावणाबरोबर लढाई करून सीतेला वाचवायचा प्रयत्न केला हा प्रसंग कदाचित जास्ती सविस्तर लिहिला असेल. एखाद्या रामायणामध्ये शबरीची बोरं किंवा अहिल्योद्धार यावरती फोकस जास्ती केला असेल. तर एखाद्या वेळेला असंही आपण म्हणू शकतो की लवांकुशाचा जन्म कसा झाला, त्यांचं बालपण कसं झालं, अश्वमेध यज्ञ कसा काय झाला. एखाद्या रामायणामध्ये लक्ष्मण कशा पद्धतीनं बेशुद्ध पडला होता आणि मग हनुमंतांनी कशा पद्धतीनं द्रोणागिरी पर्वत उचलून आणला हे कथानक सविस्तर लिहिलं असेल, असं झालं असेल. आणि त्यामुळे प्रत्येक रामायण हे वेगळं आहे आणि रसिकांना आवडणार आहे. पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट मी तुम्हाला सांगणार आहे ती ही आहे की मोरोपंतांनी लिहिलेल्या 108 रामायणामध्ये एक रामायण हे निरोष्ठ रामायण असं म्हणतात. म्हणजे ओठाला ओठ स्पर्श करून जे आपण उच्चारतो ज्याला व्यंजन म्हणतात, जी व्यंजन आपण ओठाच्या एकमेकांना स्पर्श करून उच्चारतो म्हणजे प फ ब भ म, हे प फ ब भ म न वापरता लिहिलेलं रामायण याला निरोष्ठ रामायण असं म्हणतात. म्हणजे हे रामायण तुम्ही संपूर्ण वाचलं तर तुमच्या ओठांना एकमेकांना स्पर्श होत नाही. आहे की नाही कमाल? आता मूळ रामायण, रामायणमध्ये राम या शब्दामध्येच म आहे आणि म उच्चार करताना ओठाला स्पर्श होतो. पण बघा, त्यांचं शब्दसामर्थ्य किंवा प्रतिभा इतकी मोठी आहे की त्या संपूर्ण रामायणामध्ये प्रभू रामचंद्रांचा उल्लेख त्यांनी दशरथ नंदन, रघुनंदन अशा पद्धतीनं केला आहे की नाही? खूप वेगळी गोष्ट. अशाच प्रकारच्या वेगळ्या गोष्टी तुम्हाला जर ऐकायला आवडत असतील तर माझ्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि अनेक चांगल्या कथा, कविता, किस्से, विनोद हे मी आठवड्यातून 2 वेळेला तुमच्यापर्यंत आणून पोचवतोय. तेव्हा माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा आणि ही जी गोष्ट मी आत्ता तुम्हाला सांगितली ही जर आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आठवणीनं कमेंटमध्ये मला कळवा.